नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. सण उत्सवाच्या निमित्ताने कल्याणमध्ये पोलिसांचे रूट मार्च. आगामी गुढीपाडवा, रमजान ईद, रामनवमी, हनुमान जयंती आदी सण उत्सवाच्या अनुषंगाने कल्याण परिमंडळ 3 अंतर्गत कल्याणमध्ये रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. हा रूट मार्च महात्मा फुले चौक पोलीस स्टेशन हद्दीतील सदानंद चौक काळी मशीद या ठिकाणी सुरू होऊन
पुढे छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे बाजारपेठ पोलीस स्टेशन हद्दीत प्रवेश करून पुढे केडीएमसी मुख्यालय, शंकरराव चौक, आचार्य अत्रे नाट्यगृह, घेला देवजी चौक, गांधी चौक, दूध नाका, पार नाका, लाल चौकी, दुर्गामाता चौक, दुर्गाडी मंदिर, वाया जंक्शन येथे यू टर्न घेऊन दुर्गाडी मंदिर या ठिकाणी पोहोचून रूट मार्च समाप्त झाला. या रूट मार्च करिता पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्यासह महात्मा फुले चौक पोलीस स्टेशन, खडकपाडा पोलीस स्टेशन व बाजारपेठ पोलीस स्टेशनचे 5 पोलीस निरीक्षक, 10 सह पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक व 77 अंमलदार तसेच एसआरपीएफचे 1 अधिकारी, 11 अंमलदार, 3 पीटर मोबाईल, 1 सीआरएम मोबाईल वरून मोबाईलसह सहभागी झाले होते.
सर, आज रूट मार्च काढण्यात आलेला आहे, काय म्हणणार तुम्ही?
आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने पूर्ण कल्याण आणि डोंबिवली पूर्ण परिमंडळामध्ये ह्या रूट मार्चचं आयोजन केलेलं आहे आणि जो आगामी हिंदू आणि मुस्लिम यांचे जे सण आहे येणार आहे या पूर्ण आठवड्याभरामध्ये, त्याच्यामध्ये शांततेमय मार्गातून हे साजरे व्हावेत आणि लोकांनी कोणत्याही अफवेवरती विश्वास ठेवू नये याच्याकरता हा रूट मार्च काढण्यात येत आहे. त्याचा भाग म्हणून आज कल्याण पश्चिम या भागामध्ये सदानंद चौकापासून हा रूट मार्च सुरू केलेला आहे. हा पूर्णपणे दुर्गाडीपर्यंत दूध नाका वगैरे असेल हा सगळा परिसर आपण कव्हर करत आहोत. आणि याच प्रकारचं नियोजन हे परिमंडळामध्ये इतर वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जे संवेदनशील भाग आहे अशा ठिकाणी ह्या रूट मार्चचं आयोजन केलं जाणार आहे. आणि या माध्यमातून सर्व जनतेला एकच आव्हान आहे की कोणत्याही अफवेवरती विश्वास ठेवू नका, कोणत्याही सोशल मीडियावरती कोणत्याही पोस्ट फॉरवर्ड करू नका ज्या करून काही जातीय किंवा धार्मिक तणाव निर्माण होऊ शकेल. आपले सण अतिशय उत्साहाने आनंदाने पण दुसऱ्याला त्रास होणार नाही अशा पद्धतीने साजरे करण्यात यावे अशा प्रकारचं आवाहन सर्व नागरिकांना आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.